आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
जिमनॅस्टिक खेळाडू शुभांगी उदयसिंग मोरे हिचा इटली वर्ल्ड कपमध्ये परफॉर्मन्स. सातारा येथील उदयसिंग मोरे यांच्या कन्या शुभांगी मोरे हिने इटली वर्ल्ड कपमध्ये परफॉर्मन्स करून सातारासह भारताचे नाव लौकिक केले. तिचे वडील पोलीस सेवेत असून मुंबई चर्चगेट पोलीस ठाण्यात हवालदार पदावर कार्यरत आहेत. साताऱ्याच्या शुभांगी मोरे हिने इटली वर्ल्ड कप जिम्नॅस्टिकची खेळामध्ये केलेली परफॉर्मन्सची टायमिंग पाहून सर्व प्रेक्षकांना थक्क करून सोडले. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा आवाज संपूर्ण स्टेडियममध्ये गुंजत होता, असे त्याचे चाहत्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, सातारा.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.